नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बांगड्याची कढी किंवा बांगड्याचं टिकलं बनवूया. तर इथे बघा मी मिरची पहिली भिजत घालून घेतली आणि आता मासे मी साफ करणार आहे. तर तुम्हाला मी सांगेन, जर मिरची तुम्ही बॉईल करून घेतली ना उखळ उखळून जरा, तरीसुद्धा पटकन अशी सॉफ्ट आणि मेल्ट मस्त वाटली जाते, एकदम होते ती नरम उकडल्यामुळे, थोडी पाण्यात गरम टाकल्यामुळे, त्याच्यामुळे छान पेस्ट बनते त्याची. नाहीतर मग थोडा वेळ भिजत घालून ठेवायची. आईकडे आमच्या भिजतच घालून ठेवायची पहिली मिरची. मच्छी आली घरात की पहिली मिरची आणि धने, पण आता धने कसे माझे चुकवलेले आहेत कुरकुरीत, पावडर पटकन होते त्याची. इथे बघा आपण मासे कसे साफ करायचे ते. तर बघ बऱ्याच वेळा मी व्हिडिओ दाखवलेले आहेत बऱ्याचशा माशांचे साफ करणं, तर तेही तुम्ही जाऊन बघा तिथे. तर बघा बांगड्याची पहिले आपण खवलं काढून घेतली. बरेच लोक म्हणतात की खवलं नसतात बांगड्यांना, पण असतात, त्याच्यामुळे खवलंही काढून घ्यायचीच. नंतर पंख वगैरे डोळे त्याचे सगळं कट करायचं, पोटाला असा कट द्यायचा व्यवस्थित. आणि फ्रायमध्ये पाहिजे असेल तुम्हाला तर अक्का तुम्ही फ्राय करत असेल तर अक्का पण करू शकता, तुकडे तुकडे करत असाल तर तुकडे पण करू शकता तुम्ही त्याचे छोटे छोटे. तर माझ्या घरी तर अक्काच बांगडा फ्राय होतो कायम, पाहुणे आले तरी मी अक्काच फ्राय करते. तर इथे बघा असे मी कट दिले, तर ह्याला तुम्ही तिरके कट पण देऊ शकता. आणि जर तुम्हाला टिकलं बांगड्याचं बनवायचं आहे किंवा कढी बनवायची आहे, ते आपण कढी पण म्हणतो आणि टिकलं पण म्हणतो, तर टिकलं जरी बनवायचं आहे तर त्याला मग मी असे तुकडे करून घेते बांगड्याचे. तर इथे बघा दोन महिने जेव्हा आपली मच्छीमारी बंद होते तर मच्छी जी असते किंवा मासे जे असतात ते पिल्लं देतात, त्याच्यामुळे सगळ्यांच्या पोटात भरपूर अंडी आहे ह्या माशाच्या. बांगड्यामध्ये मी जेवढी पण कट केली ना तर मला भरपूर अंडी मिळाली त्याच्यात. तर हे बघा असं व्यवस्थित दोन तुकडे केले मी, त्या पोटातलं काढून घेतलं सगळं. आणि इथे आपलं डोकं कट केलं आणि डोक्यात पण अर्धा भाग पोटातला राहिलेला तो काढून टाकला. आणि ह्याची जी कलेजी असते, काळीज असतं, तर ते पण छान लागतं चवीला आणि खूप के ह्याच्या जर तुम्ही फणसाच्या पानात ह्याला जर मीठ टाकून भाजलं ना, हे सगळ्या बांगड्यांची काळजं तुम्ही एकत्र करून निखाऱ्यावर ठेवायची. माझी आजी द्यायची. वाटण बघा आपण काय करतोय, कांदा, खोबरं, तिरफळं, लसूण, धने आणि मिरची आणि थोडीशी हळद घेऊन छानपैकी असं पेस्ट बनवून घेतली बघा आपण इथे. आणि इथे बघा आपण फोडणीमध्ये टाकला आहे कांदा तेल टाकून एक चमचा कांदा छान असा परतून ब्राऊन होऊन ब्राऊन होईपर्यंत तळायचं, त्याला चांगला परतून घ्यायचा आणि नंतरच वाटण ओतायचं, नाहीतर मग कांद्याचा वास येणार फोडणीतल्या. त्यामुळे तेल पण चांगलं तापवायचं आणि फोडणी चांगली करायची याची. आणि बघा आपण चवीपुरतं मीठ आणि कोकम टाकले, तुम्हाला जेवढं घट्ट पातळ पाहिजे ना तेवढं करायचं हे टिकलं बांगड्याचं. आणि मस्तपैकी उकळी आली एक की मासे सोडायचे त्याच्यात.
हे बघा, मी स्वच्छ अशी धुवून घेतलेले मासे आणि मी ह्याच्यावर मीठ घेतलेलं आणि स्वच्छ मासे मिठाने धुतले ना दोन चार वेळा तर खूप छान साफ होतात. आणि इथे बघा असे आपले मस्तपैकी माशाचं टिकलं तयार झाले. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे असं आपलं बांगड्याचं टिकलं तयार झाले. चपाती, भाकरी, भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता. धन्यवाद.